तुम्ही आला, मला लय छान वाटलं बरं का, काही पण असू दे.
त्यातच दोन वेळा
कुठलं काम करायचं म्हणलं तर मार्गीच लागेना, म्हणजे काही सुचत
बघा की माणसं म्हणजे आपला शब्द म्हणते ती करा आईवर हे ते.
होणारी आणि अशा आशीर्वादानं की ह्या फुलेनगरमध्ये विनोद या की, या की इथं.
येऊ का? तुमचा पण दिसू द्या.
विनोद नावाच्या व्यक्तीनं आज पूर्ण तुमचं धाडस केलं की आज बाबा 7 नंबर बग्याची बग्यासाठी त्यांनी फार लांबून मेंढरा आणण्याचा प्रयत्न केला की प्रवीण बंडगर असाच एक उपकारभारी आणि तात्या मेन कारभारी असून की ह्या 7 नंबर बग्याची साथ जगाला असणारी की ज्या 6 महिने मेंढ राखणार तो भाग्यवान असेल की ज्या घरात आपल्याला अति संकटात आहे, कर्ज जप्ती आलेलं थांबवायला कुठला देवरशी थांबू शकत नाही आणि बाळूमामाच्या नावाखाली की बाबा मी देवरस पण करतो आणि मला पैसे द्या असं कोणालाही पैसे रुपया मागायचं नाही. तुमच्या परिसरात जरी कोण मागायला आलं तर तुम्ही त्याला बेलशेक हकलून लावा. तुम्हाला जे अन्नदान करायचं आहे, ज्याला देणगी द्यायची आहे 7 नंबरमध्ये द्या, आदमापुरात द्या, अन्नदान पारायण चाललं तिथं करा. आज बाळूमामाच्या आशीर्वादानं.
ओके.
नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. तर मित्रांनो, आपल्या विटा शहरमध्ये कुंड रोड फुलेनगर या ठिकाणी बाळूमामाची पालखी उपस्थित राहणार आहे. तर आपण सर्वजण फुलेनगर समाज मंदिर या ठिकाणी सर्वांनी बाळूमामाचं जेवढे भक्त आहेत तेवढे बाळूमामाचं दर्शन घ्यायला तुम्ही उपस्थित राहो. तर सर्व मित्रांना जय बाळूमामा.
भाऊ होऊन दे तुमची मेंढरं आलीत, आम्हाला असाच कायमचा आशीर्वाद राहू दे. मैऱ्या काकाला मेंढरं राखायला जाऊ दे.
बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे ग हे बंधू, जेवत होते देवात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, बाळू मामा पंक्तीत जेवून गेला. बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज की जय.
सद्गुरु महाराज की जय. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. बोला बोला
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
देवाचे, महालक्ष्मीचे, देवीचे, केदारलिंगाचे, श्रीलिंगाचे, पांडुरंगाचे, वाडीचे, मेंढ्याचे, या घोड्याचे, बोला बोला
चांग भलं, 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 चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. मित्रांनो, बाळूमामाच्या का मूर्तीपाशी हो का कासाव आहे, कासाव हो का कुठनं आलंय काय माहित हो का. काय माहित हो की आलंय कासाव.